जय हिंद, नमस्ते विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो, Mr. Akshay Bale SPPU exam update या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वजणांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र सेट एक्झाम जी 15 जून 2025 रोजी घेण्यात येणार आहे, तर या परीक्षेचे हॉल तिकीट कसे डाउनलोड करावे आणि परीक्षेला सामोरं जाताना काय काय करावे, कोणते बुक्स वापरावे आणि शेवटच्या 10 दिवसाची स्ट्रॅटेजी काय असणार आहे याबाबत आपण माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, दिनांक 5 जून 2025 रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने महाराष्ट्र सेट परीक्षा, म्हणजे ज्याला महाराष्ट्र सेट परीक्षा किंवा ज्याला आपण MH SET exam असं आपण म्हणूया, तर या परीक्षेचे हॉल तिकीट जारी करून देण्यात आलेले आहे. ते डाउनलोड कसे करावे हे सगळ्यात प्रथम जाणून घेऊया आणि परीक्षेला सामोरं जाताना काय करावं याबाबत आपण थोडक्यात माहिती घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेचे हॉल तिकीट डाउनलोड करण्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्सला दिलेली आहे. जर आपणाला ती लिंक अवेलेबल झाली नसेल तर आपण unipune.ac.in या ऑफिशियल होम पेजला जा, तिथे तुम्हाला इथे सेट एक्झामिनेशन अशा नावाचा टॅब दिसेल, यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला जो काही डॅशबोर्ड दिसेल तर यामध्ये तुम्हाला 2 ते 3 प्रकारे तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करता येतं. तर सगळ्यात प्रथम जे काही आहे तर आपण हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी आपला ॲप्लिकेशन नंबरवरून डाउनलोड करू शकता, आपल्या नेमवरून आपण डाउनलोड करू शकता किंवा आपल्या युजर नेम आणि पासवर्ड यांच्या माध्यमातून देखील आपण परीक्षेचे काय करू शकता, हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने तुम्हाला समोरचा डॅशबोर्ड दिसत आहे. सपोज माझ्याकडे जर का युजर नेम आणि पासवर्ड जर का असेल तर मी या पद्धतीचे 1 नंबरचा ऑप्शन या ठिकाणी घेईल. युजर नेम म्हणजेच नेमके काय, का तुमचा रजिस्टर मेल ID, म्हणजे तुम्ही तुमचा परीक्षा फॉर्म भरताना जो काही मेल ID वापरला होता तो मेल ID या ठिकाणी टाका, त्याचा पासवर्ड या ठिकाणी टाका आणि लॉग इन बटनावर तुम्ही काय करू शकता, क्लिक करू शकता. ओके, हा झाला पहिला पर्याय. ओके, सेम दुसरा पर्याय काय आहे की तुम्ही तुमचा ॲप्लिकेशन नंबर आणि तुमचा पासवर्ड टाकून सुद्धा तुम्ही भरू शकता. बघा, यामध्ये आपण तिसरा जो काही ऑप्शन आहे नेमच्या माध्यमातून आपण देखील तो काय करू शकतो, सर्च करू शकतो. इथं महत्वाचे इन्स्ट्रक्शन तुम्हाला दिलेले आहे. सरते शेवटी या इथे तुम्हाला एक डाउनलोड फॉर सॅम्पल OMR दिलेली आहे, ती डाउनलोड करा, प्रिंट आउट करा. त्याच्यानंतर त्याच्या माध्यमातून तुम्ही काही सराव क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करण्याचा देखील प्रयत्न करू शकता. इथे I have read all इन्स्ट्रक्शनवर click करा आणि प्रोसीड बटनावर क्लिक करून तुम्ही या पद्धतीने तुमची डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करू शकता आणि स्टुडंट नेम ॲज पर तुमच्या ॲप्लिकेशन ID नुसार काय करू शकता, भरू शकता. आणि इथे डाउनलोड ॲडमिट कार्ड या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचं हॉल तिकीट काय होणार आहे, डाउनलोड केलं जाणार आहे. तर या पद्धतीने आपण काय केलेलं आहे, हॉल तिकीट डाउनलोड केलेलं आहे. आता बघा, तुमच्या विषयानुसार तुमचं हॉल तिकीट काय होईल, डाउनलोड होईल. तर हॉल तिकीटवर तुमचं कॅन्डिडेटचं नेम, तुमचा सीट नंबर, तुमचा सब्जेक्ट व्यवस्थित आला का नाही तो चेक करा. तुमची सिटी कोणती आहे, म्हणजे एक्झाम सेंटर तुमचं नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे त्याची माहिती आहे, तुमची कॅटेगरी आहे, तुम्ही हँडिकॅप आहात का नाही त्याची माहिती आहे आणि परीक्षेचं सेंटर या ठिकाणी दिलेलं आहे. इथे तुमचा फोटो आलेला आहे आणि इथे तुमची सिग्नेचर आलेली आहे. तर या पद्धतीने तुमचं हॉल तिकीट काय होतं, डाउनलोड होतं. तुम्हाला माहिती आहे की विद्यार्थी मित्रांनो, तुमची परीक्षा ही 15 जून 2025 रोजी आयोजित करण्यात येणार आहे. संडे आहे त्या दिवशी आणि इथे तुमच्या परीक्षेचा जो काही टाइम आहे तो सकाळी 10 ते 11 या टायमिंगमध्ये पेपर नंबर 1 होईल, तर पेपर नंबर 2 11:30 ते 1:30 या वेळेमध्ये होणार आहे विदाऊट ब्रेक. म्हणजे तसं पाहायला गेलं तर सेंटरला म्हणजे 11 वाजले आणि तुम्ही बाहेर गेलात आणि परत आलात 11:30ला असं होणार नाही, कारण एक पेपर जमा करून दुसरा पेपर लगेच काय केला जातो, तुम्हाला डिस्ट्रीब्यूट केला जातो. त्यामुळं तुम्हाला विदाऊट ब्रेक आहे. तुम्हाला वॉशरूमला वगैरे जाण्याची तिथल्या तिथं जर का तशी व्यवस्था असेल तर तुम्हाला वॉशरूमला जाऊ येता येईल. पण मग एखादा विद्यार्थी म्हणेल की मग नाही, मला आता जेवणच करायचं आहे, मला एक अर्धा तासाचा ब्रेकच पाहिजे, तर तसं केलं जाणार नाही. ओके, तर परीक्षेला सामोरं जाताना नेमकी काय केलं पाहिजे, तर तुम्ही तुमच्या परीक्षेचं हॉल तिकीट आणि ओरिजिनल ID card, म्हणजे त्याच्यामध्ये तुमचं Aadhaar card, driving licence, election card, PAN card हे ओरिजिनल तुम्हाला जवळ ठेवायचं आहे. त्याची झेरॉक्स कॉपी जवळ ठेवायची नाही, ओरिजिनल तुम्हाला सेट परीक्षेला घेऊन जावं लागणार आहे. ओके, सो यामध्ये तुम्हाला दुसरं एक महत्त्वाचं आहे की जर का तुमच्याकडे ह्या ओरिजिनल ID card जर का अवेलेबल नसेल तर तुम्हाला परीक्षेला बसून दिलं जाणार नाही. ओके, दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की परीक्षेला जाताना तुम्हाला ब्ल्यू किंवा ब्लॅक पॉइंट पेन हेच तुम्हाला घेऊन जायचे आहे. त्याच्या व्यतिरिक्त रेड पेन, ग्रीन पेन असे दुसरे कोणतेही पेन अलाउड करून दिले जाणार नाहीये. ओके, त्यानंतर तुम्ही परीक्षापूर्वी किमान 1 तास अगोदर उपस्थित राहणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, पावसाचं वातावरण आहे, त्याच्याकरता तुम्ही ॲटलीस्ट 2 तास अगोदर कसे परीक्षेला पोहोचताल या पद्धतीने तुम्ही तुमच्या घरापासून निघलं पाहिजे. म्हणजे एक्झाम्पल आहे की एखादा विद्यार्थी येवल्याचा आहे आणि त्याचा पेपर नाशिकला आहे, तर जाण्यासाठी किमान 1.5 तासाचा अवधी आहे, तर तुम्ही 2.5 तासाचा अवधी पकडून चला, कारण पाऊस आहे, गाड्या भेटतात नाही भेटत आहे किंवा अदर काही कॅलॅमिटीज येऊ शकतात. तर त्या अनुषंगाने तुम्ही काय करू शकता, परीक्षेपूर्वी कसं 1 तास अगोदर तिथं पोहोचता येईल या अनुषंगाने तुम्ही जाण्या येण्याचं ट्रॅव्हलिंगचं नियोजन करा. एखादा विद्यार्थी येवल्यावरून त्याला पुण्याला जायचं असेल, नगरला जायचं असेल, छत्रपती संभाजीनगरला जायचं असेल, तर त्या पद्धतीने त्यांनी परीक्षेचं नियोजन केलं पाहिजे. परीक्षेपूर्वी 1 तास अगोदर तुम्ही पोहोच करा. परीक्षेला जाताना तुम्ही फक्त आधार कार्ड आणि ॲडमिट कार्ड ह्या 2 गोष्टी महत्त्वाच्या जवळ बाळगा. त्यानंतर तुम्ही डिजिटल वॉच वापरू शकत नाही, मोबाईल, पेजर किंवा इलेक्ट्रॉनिक कोणतेही डिव्हाइस तुम्हाला स्वतः घेऊन जायचे नाहीये. मोबाईल नाही अलाउड केला जात, तसेच हेडफोन देखील अलाउड केला जात नाही. ओके, तर या पद्धतीचे काही महत्त्वाचे इन्स्ट्रक्शन तुम्हाला मी परीक्षेला जाण्यापूर्वी काय काय घेऊन जावं याची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. आता पुढची जी काही माहिती आहे की परीक्षेला सामोरं जात असताना आपण नेमकी काय केलं पाहिजे याची माहिती मी तुम्हाला देतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची परीक्षा जी 15 जून 2025 रोजी सेट एक्झाम आयोजित करण्यात आलेली आहे. ही परीक्षा एकूण महाराष्ट्र आणि गोवा राज्यातील 18 परीक्षा केंद्रावर होत आहे. एकूण 32 विषयासाठी ही परीक्षा घेतली जात आहे. यामध्ये तुम्हाला पेपर नंबर 1 साठी तुम्हाला 10 ते 11 हा वेळ आहे. यामध्ये 50 MCQ विचारले जातील, प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क असे मिळून 100 मार्कासाठी पेपर नंबर 1 आयोजित केला जाईल. पेपर नंबर 2 साठी तुम्हाला 11:30 ते 1:30 असा टाइम अलोकेट केला जाईल 2 तासाचा. यासाठी देखील तुम्हाला जवळजवळ 200 मार्क देण्यात आलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला जी काही सुविधा करण्यात आलेली आहे 2 तासाची, तर यामध्ये टोटल तुम्हाला 100 प्रश्न विचारले जातात. 2 मार्काला एक प्रश्न असे मिळून 200 मार्कांची ही परीक्षा असते. म्हणजे 100 प्लस 200 असे मिळून एकूण 300 मार्कांची परीक्षा ही घेतली जाते. यामध्ये तुमचं जर का कट ऑफ काढण्याचा जर का आपण प्रयत्न केला तर यासाठी तुम्हाला आउट ऑफ 300 पैकी ॲटलिस्ट प्रत्येकाला 180च्या पुढे जर का मार्क पडले, म्हणजे ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर 210 220च्या पुढे त्याला मार्क पडले पाहिजे. कॅटेगरीचा स्टुडंट्स असेल तर किमान 170 तरी मार्क त्याला पडले पाहिजे. SC ST category 160च्या पुढे त्यांना मेरिट लागू शकतं. ओके, त्याकरता तुम्हाला या पद्धतीने मार्क कसे पडतील या बाजूने तुम्ही विचार करा. पेपर नंबर 1 हा तुमचा 10 वाजता ज्यावेळेस स्टार्ट होईल तर तुम्ही पॅरेग्राफ्स असतील किंवा चार्टच्या माध्यमातून, म्हणजे पाय चार्टच्या माध्यमातून किंवा काही प्रश्न जे काही आकडेवारीचे विचारले जातात हे तुम्ही सरते शेवटी तुम्ही सॉल्व्ह केले तरी चालतील, पण बाकीचे जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही व्यवस्थित पद्धतीने काय करा, सॉल्व्ह करा. यामध्ये टोटल 50 प्रश्नांपैकी तुमचे जर का 40 किंवा 45 प्रश्न जर का बरोबर आले तर सेकंड नंबर पेपर आणि फर्स्ट नंबरचा एकूण जो काही स्कोर आहे तो चांगल्या बऱ्यापैकी होणार आहे. पेपर नंबर 2 मध्ये जे काही 100 प्रश्न विचारले जातील त्यापैकी जर का तुम्ही ॲटलिस्ट ज्याला आपण काय म्हणूया 60 प्रश्न जर का सॉल्व्ह केले तर तिथे तुम्हाला 120 मार्क पडतील आणि पेपर नंबर 1 मध्ये तुम्हाला 40 किंवा 45 प्रश्न सॉल्व्ह केले म्हणजे 90 जर का मार्क तिथं मिळाले किंवा आपण 80 मार्क धरूया, तिथले 80 मार्क आणि इथले 120 मार्क असे मिळून तुम्हाला 200 मार्क सहज पडू शकता. ओके, तर या पद्धतीने तुम्ही सहज क्वालिफाय होऊ शकता. ओके, ही तुमची पहिली स्ट्रॅटेजी. आता तुम्हाला OMR sheet आल्यानंतर तुम्हाला एक टेस्ट बुकलेट दिली जाते, त्यामध्ये OMR sheet असते. ती OMR sheet काळजीपूर्वक भरायची असते, त्यामध्ये कोणत्याही पद्धतीने खाडाखोड करायची नाही. तिथे तुमचं पूर्ण नेम, तुमचं seat number, name I think name टाकलं जात नाही, तुमचा सीट नंबर टाकला जातो, सिग्नेचर असते, तुमचा परीक्षेचा सेंटरचा नंबर वगैरे अशा काही गोष्टी त्यामध्ये काय केल्या जातात, इन्क्लूड केल्या जातात. त्या व्यवस्थित पद्धतीने तुम्ही भरलं पाहिजे, खाडाखोड करता कामा नये. मी म्हणेल की टेस्ट बुकलेट आल्यानंतर ज्यावेळेस वेळ स्टार्ट होईल तर तुम्ही सपोज पहिले 10 प्रश्न सॉल्व्ह केले, ओके, जे असेल तुमची सिरियल काय असेल ती, तर 10 प्रश्न सॉल्व्ह केले तर 10 प्रश्नाची उत्तरं लगेच टेस्ट OMR शीटमध्ये तुम्ही नमूद करा. काही विद्यार्थ्यांची स्ट्रॅटेजी काय असते की एकूण तुम्हाला 60 मिनिटं दिलेले जातात, तर त्यापैकी 40 मिनिटापर्यंत काय केले जातात, सर्व प्रश्न सॉल्व्ह केले जातात किंवा 50 मिनिटात सॉल्व्ह केले जातात. पुढच्या 10 मिनिटात OMR शीटमध्ये काय केले जातात, सर्कल केलं जातं. तर या ठिकाणी कधी कधी घाई होते, म्हणजे तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्ही 1 नंबर पर्यायाचं उत्तर 3 नंबर लिहिलेलं आहे आणि OMR शीटमध्ये तुम्ही ते 4 नंबर सर्कल केलं, तर असं करता कामा नये. ओके, म्हणजे कदाचित काय होईल की तुम्ही प्रश्नपत्रिकेमध्ये बरोबर लिहिताय पण OMR शीटमध्ये चुकीचं उत्तराला सर्कल करताय, तर त्यामुळे सुद्धा तुमचे मार्क जाऊ शकतात. काळजीपूर्वक लिहा, कारण ही परीक्षा तुमची पुढच्या करिअरला दिशा देणारी परीक्षा असते. त्यामुळे काळजीपूर्वक बी सिरियसली तुम्ही पेपर द्या. काही विद्यार्थी परीक्षेच्या काळात आराम करतात, झोपतात, ही खरी चुकीची गोष्ट आहे. तुम्ही खूप मोठ्या परीक्षेला सामोरं जात आहे, त्याकरता तुम्हाला मन लावून परीक्षा ही दिली गेली पाहिजे. वेळेचं नियोजन तुम्ही करा. आता पुढच्या 10 दिवसाची तुमची तयारी कशी असली पाहिजे, तर नंबर 1, मी तुम्हाला 2 महिन्यापूर्वीच एक स्ट्रॅटेजी दिलेली होती की तुम्ही जे काही तुमचे सिलेबस आहे त्यानुसार तुम्ही तुमच्या जे काही नोट्स आहे किंवा जे काही पुस्तक आहे तर ते पुस्तक तुम्ही काळजीपूर्वक वाचलेलं असावं. ओके, म्हणजे चॅप्टर तुम्ही ॲटलिस्ट 2 टाइम तुम्ही रीड केलेले असावी, ही तुमची पहिली स्ट्रॅटेजी. दुसरी आहे की तुम्ही रोज किमान 50 ते 100 MCQ paper number 1 चे पेपर नंबर 2 चे प्रत्येकी केले असावे. आणि तिसरी जी काही स्ट्रॅटेजी आहे ती म्हणजे की तुम्ही प्रिव्हियस इयरचे जे काही क्वेश्चन पेपर आहे, 10 प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन पेपर त्या तुम्ही ॲटलिस्ट नजरेखालून घातल्या पाहिजे किंवा त्याचा सराव केला गेला पाहिजे. बघा, मी तुम्हाला ऑलरेडी याच्या अगोदर सांगितलेलं होतं, हे या पुस्तकाचं तुम्ही नियोजन करा. ओके, इथं सेट नेट परीक्षा पहिला जो काही पेपर आहे जो ब्रिजमोहन दायमा यांचा आहे, यामध्ये तुमचं जे काही बुक्स आहे, स्टडी मटेरियल आहे, हे तुम्ही रीड केलेलं असलं पाहिजे. त्यानंतर हे पेट एक्झामच्या रिलेटेड एक संपूर्ण मार्गदर्शकाचं एक पुस्तक आहे, डॉक्टर शशिकांत अन्नदाते यांचं तुम्ही पुस्तक काय केलं पाहिजे, रेफर केलं पाहिजे. आणि तिसरं जे काही पुस्तक आहे ते म्हणजे प्राध्यापक शशिकांत शिंदे यांचं. हे अत्यंत महत्त्वाचे तिन्ही पुस्तक जे मी सुद्धा रेकमेंड केलेले आहे किंवा मी वाचलेले आहे, मी त्याचा अभ्यास केलेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला हे पुस्तकाचं माहिती तुम्हाला देतो. ते पुस्तक तुम्ही रेफर केलं गेलं पाहिजे. मी तुम्हाला तिसरी जी काही स्ट्रॅटेजी सांगितली की previous year solve question paper बघा, हे पेपर नंबर 1च्या रिलेटेड जवळजवळ पाठीमागच्या आणि आत्ताच्या अशा मिळून जवळजवळ 38 प्रश्नपत्रिका सरावासाठी दिलेल्या आहेत. तुम्ही ह्या जर का प्रश्नपत्रिका नीट काळजीपूर्वक मन लावून जर का सॉल्व्ह केल्या तर मला वाटत नाही की तुम्ही ही सेट परीक्षा क्वालिफाय होण्यापासून वंचित राहताल, तर निश्चित तुम्ही ती क्वालिफाय होताल. इथे मी वाणिज्याच्या रिलेटेड काही पुस्तकांची यादी दाखवलेली आहे. हे मी सगळे पुस्तकं काय केलेले आहे, रेफर केलेले आहे. तुम्ही देखील या पुस्तकं रेफर करा. नाही तुम्हाला या परीक्षेत यश मिळवलं तर येणाऱ्या पुढच्या परीक्षेमध्ये निश्चित यश भेटेल. सेटमध्ये, नेटमध्ये तुम्ही काळजीपूर्वक या 3 प्रश्नपत्रिका काय करा किंवा ह्या तिन्ही महत्त्वाचे जे काही बुक्स आहे ते तुम्ही रेफर करण्याचा प्रयत्न करा. याच्या माध्यमातून तुम्हाला सर्व माहिती जी काही आहे ती भेटणार आहे. या रिलेटेड मी महत्त्वाचा व्हिडिओ डिटेलमध्ये केलेला आहे, तो देखील व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक बघा. आता शेवटचे 10 दिवस जे काही राहिलेले आहे तर तुम्ही रोजचे किमान पेपर नंबर 1 चे 100 प्रश्न MCQ, paper number 2 चे 100 MCQ असे डेली तुम्ही 200 MCQ रीडच करा.
ओके, किंवा प्रिव्हियस इयरचे ह्या जे काही 38 प्रश्नपत्रिका दिलेल्या आहे त्या तुम्ही काळजीपूर्वक सॉल्व्ह करा. रोजच्या तुम्ही 5 जरी सॉल्व्ह केल्या तर तुमच्या पुढच्या 7 दिवसात 8 दिवसात तुम्ही त्या बऱ्यापैकी काय करू शकता, सॉल्व्ह करू शकता. तर या पद्धतीने तुम्ही परीक्षेची तयारी करा. मला वाटतं की निश्चित तुम्ही मी सांगितलेल्या स्ट्रॅटेजी जर का फॉलो केल्या तर तुम्हाला पहिल्याच प्रयत्नात यश भेटेल, यामध्ये कुठेही शंका असणार नाही. मी सांगितलेल्या मागच्या वर्षीच्या स्ट्रॅटेजीनुसार 10 ते 15 विद्यार्थी सेट एक्झाम, 3 ते 4 विद्यार्थी नेट एक्झाम देखील क्वालिफाय झालेले आहे. तुम्ही देखील या पद्धतीच्या स्ट्रॅटेजी फॉलो करा. काही अडचण असल्यास चॅट बॉक्समध्ये मला मेन्शन करा, मेसेज करा. चॅट बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही मेसेज देखील करू शकता. तुम्हाला काही अडचण असल्यास आपण वन बाय वन ते सॉल्व्ह करू, पण काही महत्त्वाचे प्रश्न असेल तर चॅट बॉक्समध्ये तुम्ही मला विचारू शकता. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. पुन्हा एकदा परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Take care. जय हिंद. धन्यवाद.